युनियन बँकेच्या मनमाड शहर शाखेत ग्राहकांच्या फिक्स डिपॉझिट आणि इतर ठेवीत करोडो रुपयांचा अपहार झाला. या प्रकरणी महाविकास आघाडीचे नुकतेच खासदारकीची निवडणूक लढवलेले भास्कर भगरे यांनी शिवसेना ग्रामीण जिल्हाप्रमुख गणेश धात्रक, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष महेंद्र बोरसे यांच्यासह शिष्टमंडळाला सोबत घेऊन बँकेचे व्यवस्थापक आणि शहर पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन या घोटाळ्याची सखोल चौकशी करून प्रत्येक व्यक्तीला लवकरात लवकर त्यांचे पैसे मिळवून द्यावे या कामी सूचना केल्या आहे. याबाबत त्यांनी निवेदन दिले. यावेळी निवेदनात सूचना करण्यात आल्या आहे. दरम्यान भास्कर भगरे यांनी आपली भूमिका विशद केली. तर या बाबतीत लवकरात लवकर ठेवीदारांना पैसे मिळावे अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांनी केली आहे. दरम्यान बँकेचे चीफ मॅनेजर यांनी याबाबतची आपली भूमिका विशद केली आहे. तर शाखा अधिकारी यांनी सांगितलं आहे की आमच्याकडे आतापर्यंत 125 अर्ज दाखल झाले असून 7 करोड 25 लाख रुपये देण्याचे मान्य केले. दरम्यान टप्प्याटप्प्याने हे पैसे ठेवीदारांना नक्कीच परत करण्यात येतील अशी माहिती शाखा अधिकारी यांनी दिली आहे.
युनियन बँकेच्या या परिसरातील, मनमाड शहरातील विशेषतः किंवा आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी या युनियन बँकेमध्ये ठेवी ठेवल्या, परंतु त्या ठेवी ठेवताना ही जी एजंटगिरी आज सगळीकडे दिसते, त्या एजंटगिरीचा खऱ्या अर्थानं फटका या सर्वसामान्य ग्राहकांना बसला आहे. जवळजवळ आज इथं जी माहिती मिळते, 125 लोकांची 7.25 कोटीच्या ठेवीच्या तक्रारी या ठिकाणी बँकेत दाखल झालेल्या आहे. अजूनही कोणी लोकांच्या राहिल्या असतील तर त्यांनी स्वतःहून पुढे येऊन जर तक्रारी दिल्या तर त्याचं निराकरण बँक अधिकारी या ठिकाणी त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे की महिन्याच्या आत सगळ्या तक्रारींची दखल घेऊन आणि लवकरात लवकर पैसे देण्याची व्यवस्था करू. तर सगळ्यांना विनंती आहे की आपली जर कोणाची फसवणूक झाली असेल तर त्यांनी ताबडतोब पुढे आलं पाहिजे आणि आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न केला तरच त्यांना या सगळ्या तक्रारींची दखल घेता येणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला बँकेने थोडंसं कारभारामध्ये कारभार करताना चोख भूमिका या ठिकाणी ठेवली पाहिजे. एजंटगिरी, आपला जर कर्मचारी पुरेसा असताना बाहेरचे एजंटगिरी एजंट करणार जे काम करतात आहे त्यांच्या मार्फत न काम करता आपल्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून काम केलं पाहिजे, कारण त्यावरच बँकेची विश्वासार्हता अवलंबून राहणार आहे. आणि लवकरात लवकर लोकांना न्याय मिळवून दिला तरच बँकेवरती विश्वास राहील आणि अन्यथा मगाशी जसं गणेश भाऊ किंवा आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने जे निवेदन दिलेलं आहे की एक महिन्याच्या आत जर सगळ्या ग्राहकांचं समाधान जर झालं नाही, ज्यांची ज्यांची फसवणूक झाली त्या सगळ्यांचा जर त्यांना जर त्यांचे पैसे परत मिळाले नाही तर आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्ह्यामध्ये युनियन बँकेच्या सगळ्या शाखांवरती आंदोलनं करून आम्ही प्रचंड याच्या विषयी राग व्यक्त करू, एवढंच या निमित्ताने सांगतो.
आणि महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी बँकेमध्ये जे घोटाळा झाला आहे त्या घोटाळ्यासंदर्भात चर्चा करण्यासाठी आले होते. चर्चा केल्यानंतर त्यांना आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या तीन चार, की जो फसवणूक झाला जो ग्राहक आहे तो कोणी पण असो, त्याचा सिंगल रुपया जरी असला तो त्याला परत मिळाला पाहिजे. आणि परत मिळाल्यानंतर परत मिळाल्यानंतर जे पूर्वी ज्या चुका झाल्या त्या घडू नये म्हणून बँकेच्या कर्मचारीच्या व्यतिरिक्त एक पण कर्मचारी जो ऑथराईज केलेला असतो बँकेने LIC policy काढायसाठी, पीक विमा कर्ज देण्यासाठी, तो बँकेच्या प्रिमायसेसमध्ये दिसला नाही पाहिजे असे आम्ही त्यांना सूचना केली. त्यांना आम्ही टाईम बॉन्ड मागितला. त्या टाईम बॉन्ड ते स्वतःच सांगतील. आम्हाला जो सांगितला तो आम्ही भगरे सरांच्या माध्यमातून आम्ही सांगतो. तर एक महिन्यात सगळे जे फसवणूक झालेले ग्राहक आहेत त्यांना त्यांचा एक एक रुपया मिळणार आणि नाही मिळाल्यास महाविकास आघाडी प्रचंड असं आंदोलन करणार आणि प्रत्येक माणसाला त्याचे पैसे मिळवून देणार, हे या ठिकाणी सांगतो.
उच्च पदाधिकारी से अभी बात हुई और बात होने के पश्चात जितने भी जो अपने FD fake issue हुए हैं, उससे रिलेटेड कस्टमर को उनके पैसे वापस किए जाएंगे. उसके लिए मैक्सिमम जो है एक माह का टाइम मैक्सिमम लगेगा और बैंक उसे करेगी. Ranjan Prasad, chief manager, RO Nashik.
Sir, आप
Investigation officer.
Okay. आमच्याकडे आत्तापर्यंत 125 प्रकरणं प्राप्त झालेली आहेत. त्यांची अंदाजे रक्कम 7 कोटी 25 लाख रुपयापर्यंतची आहे आणि त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि लवकरच सगळ्या खातेधारकांना, म्हणजे ज्यांच्या कोणाच्या फेक FD होत्या, त्यांना रक्कम परत केली जाईल.
जनजागर मराठीसाठी अमीन शेख, मनमाड.